राजकीय दृष्ट्या महत्त्वाचे असलेल्या पाटणबोरी ग्रामीण रुग्णालयात प्रस्ताव धूळखात का बर? पांढरकवडा तालुक्यातील पाटणबोरी हे गाव क्षेत्रफळाने आणि लोकसंख्येने सर्वात मोठे गाव असून या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय व्हावे ही मागणी अनेक दिवसांपासून आहे. पाटणबोरी हे गाव तेलंगणा सीमेलगत आणि राष्ट्रीय महामार्ग 44 लगत असल्याने नेहमी छोटे मोठे अपघात होत असतात. त्यांना प्रथम उपचार करिता येथे आणले जाते, परंतु मोठे रुग्णालयासारख्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध नसल्याने इतरत्र रेफर केल्या जाते. तसेच टिपेश्वर अभयारण्यातील गावे प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत येत असल्याने व शेती हा मुख्य व्यवसाय असल्याने या ठिकाणी सर्पदंश, श्वानदंश असे रुग्ण मोठ्या प्रमाणात येत असतात. दररोज 200च्या वरती रुग्णांची OPD असते. या ठिकाणी सुसज्ज अशी इमारतीचे बांधकाम सुद्धा पूर्ण झालेले आहे आणि काही दिवसाआधी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे यवतमाळ येथे आले असता त्यांच्या हस्ते ऑनलाईन प्रणालीद्वारे उद्घाटन सुद्धा करण्यात आलेले आहे. नवीन इमारतीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू ही करण्यात आलेले आहे. याच तालुक्यातील कमी लोकसंख्या असलेल्या गावात ग्रामीण रुग्णालय आहे, तर पाटणबोरी येथे अत्यंत आवश्यकता असून राजकीय दृष्ट्या महत्वाचं मानल्या जाणाऱ्या पाटणबोरीकडे दुर्लक्ष का, असा प्रश्न निर्माण होतोय. प्राथमिक आरोग्य केंद्र पाटणबोरी आधीच ग्रामीण रुग्णालय प्रक्रियेत असून या विभागाचे लोकप्रतिनिधी माननीय खासदार व माननीय आमदार महोदयांनी या अत्यंत आवश्यक अशा प्राथमिक आरोग्य केंद्राचं शासन स्तरावर प्रयत्न करून ग्रामीण रुग्णालय लवकरात लवकर मंजूर करून घ्यावी, अशी समस्त जनतेची मागणी होत आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निलेश सिडाम, जिल्हा प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.